तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
मागा आपला विषय निघाला की समजून जायचं आपण पुढं.
नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. त्या चॅनलचं नाव आहे SK Creation. मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण फायनली आवाज आपण Attitude Status चालू करणार आहोत मित्रांनो. ते पण Kinemaster app म्हणून तुमच्या सपोर्टनं आम्ही इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली होती, आपण Kinemaster app म्हणून एडिटिंग शिकवायचे का, म्हणजे Attitude Status Editing शिकवायचं का, तर तुमच्या सगळ्यात जास्त मत आलेलं आहे शिकवा म्हणून. तर आपण फायनली आपला जो व्हिडिओ आहे ते बनवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ लाईक केलं नसेल, व्हिडिओ लाईक करून घ्या आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हो, असं एकदम फुकट असतात, मी सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. ती साईडची घंटी आहे ती ऑलवर सेट करा, म्हणून लगेच सबस्क्राईब करून आणि साईडची घंटी ती ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल लागणार आहे त्याला एक पासवर्ड आहे, ते पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही देऊ शकतो, त्यामुळे कृपया व्हिडिओ जो आहे स्किप न करता पहा. मित्रांनो, तुम्हाला पासवर्ड टाकून देखील जर मटेरियल मिळत नसेल त्यामुळे एक चांगला आणि सोपा उपाय काढलेला आहे. तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं तर टेलिग्राम चॅनलवरती आपली Kinemaster किंवा अलाइट मोशन ॲप आहे, आपण जे एडिटिंगसाठी जे वापरत आहोत तिथं दिलेलं आहे हो वॉटरमार्क, आणि दररोज मटेरियल आहे ते फुकट देत असतो, म्हणजे फ्री देत असतो. त्यामुळे लगेच जॉईन व्हा टेलिग्राम चॅनलला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव SK Creation हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील मला इंस्टाग्राम जर फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, इंस्टाग्राम तुम्हाला स्क्रीन दिसत आहे आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला, वेळ नाही घालवत आपला जो व्हिडिओ आहे आजचा Attitude Status Part 1 तुमच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने आपला जो Attitude Status आहे तो आपण सुरुवात करूया. आपण जे आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलेला आहोत, आल्यानंतर सिम्पली आपलं जे Kinemaster app आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतलं तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला हे जे मधलं मोठं वर्तुळ दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ते 9x16 जो मधला रेषाखंड आहे उभा तिथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जायचं आहे. फिल स्क्रीन करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, थोडं खाली जायचं आहे आणि मी तुम्हाला जो फोल्डर दिला आहे तो फोल्डर आपण कुठे आहे मित्रांनो शोधूया. तर आपला हा जो फोल्डर आहे तो आपण घ्यायचा आहे आणि त्याच्यामधला आपला पहिला जो डायलॉग आहे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा जो डायलॉग आहे ॲड करून परत दुसरा डायलॉग ॲड करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून परत आमच्या सुरुवातीला येऊन म्युझिकवरती जायचं आहे. म्युझिकमध्ये ॲडिओवरती जाऊन अल्बम्समध्ये जायचं आहे किंवा तुमचा फोल्डर असेल त्याच्यामध्ये जायचं आहे. आणि तुम्ही मित्रांनो
मागा
हे तुम्हाला मी सॉन्ग दिलं, इथून आपण ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपण दोन मोठा झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर
मागा आपला विषय निघाला की
इथं सिम्पली तुम्हाला 2.143 सेकंदापेक्षा यायचं आहे, त्या तिथे बीट द्यायचं आहे. बीट दिल्यानंतर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर कातरची चिन्ह दिसत आहे, त्यावरती क्लिक करून याचा पुढचा जो पार्ट आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत सिम्पली ह्याच्या पुढचं जे सॉन्ग आहे आपण ऐकून घ्यायचं आहे.
समजून जायचं आपण पुढं चाललोय.
तर सिम्पली ह्याच्यामध्ये आपला 3.922 सेकंदापेक्षा यायचं आहे, तिथे येऊन कातराचे नाव क्लिक करून इथून पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली परत आपल्याला थोडं पुढे 7.143 तिथे येऊन त्या फोटोवरती क्लिक करून कातराचे नाव क्लिक करून इथून पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्यानंतर परत मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो इथून तुमचा जो फोटो असेल तुम्ही ते ॲड करून घ्यायचा आहे. तर माझा सिम्पली हा जो फोटो आहे इथून ॲड करून घेतो आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तिची लेअर मित्रांनो आपल्या पूर्ण सॉन्गवरती अशा प्रकारे घ्यायची आहे. घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करून हे तुम्हाला पलीकडे दोन बॉक्स चिन्ह दिसत आहे कात्र्याचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. हे बरोबर असं चिन्ह क्लिक करून असं सेंटरला बरोबर आपला जो फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपण परत दोन मिनिट झूम करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, 4.960 सेकंदापेक्षा यायचं आहे. त्या आपल्याला डायलॉगच्या फोटोवरती क्लिक करून कात्र्याची चिन्ह दिसत आहे, त्या कात्र्याच्या चिन्ह क्लिक करून पुढचा पार्ट कट करून आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत सिम्पली थोडं पुढून 7.161 सेकंदापेक्षा यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून कात्र्याची चिन्ह दिसत आहे, त्यावरती क्लिक करून इथून 3 नंबर ऑप्शनचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून द्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. जसं तुम्ही ओकेवरती क्लिक करून दिसलात परत थोडं आपल्याला पुढे यायचं आहे. 7.820 सेकंदापेक्षा यायचं आहे. परत त्या फोटोवरती क्लिक करून कात्र्याची चिन्ह दिसत आहे त्यावरती क्लिक करून परत इथून 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्यानंतर सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आपला जो पहिला डायलॉग आहे त्यावरती क्लिक करून काचऱ्या साईडला तुम्हाला हे दोन जे बॉक्सेस आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे दोन हे तुम्हाला बरोबरचे नंबर दिसत आहे ते सेट करून हा जो बॉक्स आहे ह्या बॉक्सवरती क्लिक करायचा आहे आणि आपला बरोबर असं सेंटरला आपला जो डायलॉग आहे ते सेट करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढचा आपला जो डायलॉग आहे त्यावरती क्लिक करून परत त्या दोन बॉक्सचे नाव क्लिक करून परत ते बरोबर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला जो डायलॉग आहे ते व्यवस्थित सेट करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत थोडं पुढे जाऊन आपला जो डायलॉग इथून ओपन करून मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचं आहे सेट व्यवस्थित आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्यानंतर परत आपल्याला सिम्पली सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर सिम्पली तुम्हाला 820.0.820 त्या इथे यायचं आहे. त्या फोटोवरती क्लिक करून कात्रीची चिन्ह दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून 3 नंबर ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे.
परत थोडं आपल्याला पुढे यायचं आहे. 2.946 सेकंदाविषयी येऊन फोटोवरती क्लिक करून कात्रीची आहे ह्यातला 3 नंबर ऑप्शन सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत सिम्पली आपल्याला थोडा पुढे येऊन फोटोवरती क्लिक करून कात्रीची नसतं आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही 3 नंबर ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती जसंच क्लिक करून देशील आपलं परत सुरुवातीला येऊन आपला पहिला जो फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर क्लिप ग्राफिक्स माहिती आहे दिसत आहे, त्या क्लिप ग्राफिक्सवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला खाली गेट मोरवरती जाऊन इन ॲनिमेशन हे जे आपलं जे इफेक्ट आहे तो आपण सिलेक्ट करून म्हणजे डाउनलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि त्या सिम्पली आपण 2 नंबर आपला जो इफेक्ट आहे म्हणजे इन ॲनिमेशन आपण द्यायचा आहे आणि ओके क्लिक करून द्यायचं आहे. परत दुसरा सोडून तिसरा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे. परत आपलं जे इन ॲनिमेशन उघडून त्याला 2 नंबरचा आपण इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओके क्लिक करून द्यायचं आहे. परत त्याचा पुढचा सोडून परत त्याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. परत थोडं खाली जाऊन आपलं इन ॲनिमेशनमधला 2 नंबर ऑप्शन सिलेक्ट करून ओके क्लिक करून द्यायचं आहे. परत थोडं पुढे जाऊन आपला हा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे. थोडं खाली जाऊन आपलं इन ॲनिमेशन ओपन करून त्याला 2 नंबरचा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आणि ओके क्लिक करून द्यायचं आहे. परत सिम्पली हा जो मधला जो फोटो दिसत आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये गेल्यानंतर खाली गेट मोरवरती जाऊन तुम्हाला आयटन हा जो लाईट्स साऊंड्स काय असं असलं पैकी काहीतरी नाव असेल हे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, ते इथून घ्यायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याला एक नंबर आपला इफेक्ट आहे इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओके क्लिक करून द्यायचं आहे. जसं मी ओकेशी क्लिक करून द्यायचं आपली जी फोटोची लेअर आहे अशा पूर्ण सॉंगपर्यंत घ्यायची आहे मित्रांनो. ओके, त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपल्याला हा जो म्हणजे 7.1 सेकंदापेक्षा यायचा आहे, लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर मी तुम्हाला हा जो की व्हिडिओ दिला आहे इथून हा व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. कात्र्यासाठी याचे नाव क्लिक करून तो फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे, थोडं बॅक यायचं आहे आणि लास्टला जाऊन सिम्पली ह्याच्या पुढचा आपला जो पार्ट आहे तो मग कट करून घ्यायचा आहे आणि थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे मित्रांनो, ब्लेंडिंगवरती जायचं आहे, इथून मल्टिप्लाय सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. जसं ओकेवरती क्लिक करून दिसेल आपण सिम्पली आपली जी लेअर चालू होती त्या तिथे येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि मी तुम्हाला हंटर हा जो PNG बनवून दिला आहे तो आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ती लेअर पूर्ण व्हिडिओ घेऊन हे तुम्हाला बॉक्स चिन्ह आहे, ह्या बॉक्सचे नाव सिम्पली आपण क्लिक करायचं आहे आणि हाही असा अंतर कमी जास्त न मोठा करता तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमी जास्त करू शकता मित्रांनो. मला चांगलं दिसतं, मी अशा वेळेस ठेवलेलं आहे आणि ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला मी जे बॉर्डर दिले ते बॉर्डर आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मी ती फोल्डर दुसऱ्या फोल्डरमध्ये टाकलेली होती, तर आपण तो दुसरा फोल्डर चेक करूया. तर ही तुम्हाला मित्रांनो बॉर्डर दिली, तिथून आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे. ती लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन कातारी साईडची नाव क्लिक करून पुन्हा फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. ओके ते क्लिक करून द्यायचं परत आपल्याला सुरुवातीला येऊन लेअरवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे जसं तुम्ही मीडियावर जाशील, आपला जो लोगो आहे मित्रांनो, तुम्हाला असं जर लोगो बनवायचा असेल तर त्यावरती मी एक भन्नाट आणि एकदम जबरदस्त असा व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर फोटोचा बॅकग्राऊंड कट करता येत नसेल त्यावर मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, तो सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ इथून तयार झाला आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करण्याआधी आपल्याला हंटरचा जो PNG आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इन ॲनिमेशनमध्ये जाऊन इथून फेड द्यायचा आहे सुरुवातीला आणि इथून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपला हा जो व्हिडिओ इथून एक्सपोर्टमध्ये तयार झालेला आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वर कोपऱ्यात सेट चिन्ह दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अशा वेळी क्लिक केल्यानंतर आपला जो व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून देखील व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून घ्या. आणि जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा हो, एकदम फुकट गोष्ट आहे, त्यामुळे लगेच सबस्क्राईब टाका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या एकदम खतरनाक Attitude Status पार्ट 2मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.